साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. ओंकाराची प्रार्थना पण पाठीमागून उच्चारायची. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः. कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. डोळे तसेच मिटलेले. लक्ष पुन्हा एकदा श्वासावर केंद्रित करा. घेतलेल्या आणि सोडलेल्या श्वासांचे निरीक्षण सुरू करायचे. श्वास घेताना थंड हवेच्या स्पर्शाची जाणीव होती का त्याकडे लक्ष केंद्रित करा. तर श्वास सोडताना उष्ण हवेच्या स्पर्शाची जाणीव होती का त्याकडे लक्ष केंद्रित करा. फक्त मी आणि माझा श्वास. जाणीवपूर्वक सुरुवातीला आपण श्वसन ध्यानाचा अभ्यास करणार आहोत. लक्ष आपल्या पोटावरच्या स्नायूंवरती केंद्रित करा. श्वास घेताना हलकसं पोटाचे स्नायू ते बाहेर येतात, तर श्वास सोडताना ते हलकेसे आत जातात. जाणीवपूर्वक कुणीही पोट फुगवायचं नाहीये किंवा मुद्दाम आकुंचन करून घ्यायचं नाहीये, तर जे नैसर्गिकरित्या होते त्या फक्त हालचालींवरती लक्ष केंद्रित करायचे. एकदा श्वास घेतला आणि सोडून दिला. यालाच श्वसन ध्यान असं. आणि लक्ष पुन्हा एकदा आपल्या फक्त पोटाच्या स्नायूंवरती, नाभीवरती केंद्रित करा. श्वास घेताना हलकीशी नाभी बाहेर येते, तर श्वास सोडताना ती आत जाते. एकदा श्वास घेतला आणि सोडून दिला की एक आवर्तन, त्यावेळी सत्तावीस हा अंक. पुन्हा श्वास घेतला आणि सोडून दिला की सव्वीस. पुन्हा श्वास घेतला आणि सोडून दिला की पंचवीस. सत्तावीस अंकापासून एक अंकापर्यंत उलट्या क्रमाने मोजत येणार आहोत. एकदा श्वास घेतला आणि सोडला की एक आवर्तन, यावरती लक्ष केंद्रित. प्रत्येक वेळेस नाभीच्या स्नायूंवरती लक्ष आणि त्याचबरोबर काउंटिंग ही करायचे. दोन मिनिट कुठल्याही सूचना नाही आहेत, आपलं आपण स्वतः स्वतः मोजायचे, म्हणजे पूर्णपणे लक्ष आपल्या नाभीवरती आणि मोजण्यावरती केंद्रित होईल. चला सुरू करूया श्वसन ध्यान. श्वसन ध्यानाचा अभ्यास थांबवायचे, परंतु डोळे मिटलेले तसेच ठेवायचे. लक्षात आपल्या अवयवांवरती केंद्रित करणार आहोत. सर्वप्रथम मानेपासून माकडहाडापर्यंत पाठीची जी तेहतीस मणक्यांची माळ आहे ती पूर्ण ढिली सोडा, ताणविरहित करा. त्याच्या आजूबाजूचे सगळे स्नायू शिथिल करून घ्या. बैठकीची डावी आणि उजवी बाजू दोन्ही हिप्स आहेत ते ढिले सोडा. मांड्यांच्या आतील स्नायू, गुडघ्याच्या आतील लवणीचे स्नायू, दोन्ही पायांच्या आतील पोट उच्चारून झाल्यानंतर राहिलेला श्वास सोडा.
पुन्हा छाती भरून श्वास घ्या आणि पुढचा ओंकाराचं उच्चारण करायचे. जाणीवपूर्वक आता नवीन साधकांनी एक सेकंदासाठी मकार हा आपला वाढवायचा आहे. आतापर्यंत जर तुमचा दोन किंवा तीन अंकात मकार सुटत असेल तर तो हळूवारपणे आणखीन एक अंक त्यात वाढवून पुढे थोडासा मकार आणखीन जास्त सॉफ्ट सोडण्याचा श्वास प्रयत्न करा किंवा मकार आणखीन उच्चारा. चला सुरू करूया. सगळ्यांनी एकत्र ओंकाराचं उच्चारण करणार आहोत. पुन्हा एकदा एक श्वास घ्या. काही अवयवांवरती ताण असेल तर त्या अवयव पुन्हा एकदा श्वास सोडताना ढिले सोडा. पुन्हा एकदा भरपूर छाती भरून श्वास घ्या आणि ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करा. शांती शांती. शांतीची अनुभूती या. मनाची पूर्ण एकाग्रता, मन शांत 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 झालेलं आहे. श्वासाची गती एकदम संत सुरू आहे. फक्त मी आणि माझा श्वास, पूर्ण लक्ष आपल्या फक्त श्वासावरती केंद्रित करा. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासांचं निरीक्षण, लक्ष जाणीवपूर्वक नाकाच्या शेंड्यावरती केंद्रित करा. प्रत्येक श्वास घेताना या चराचर सृष्टीतील चैतन्य, आनंद, उत्साह, त्याचबरोबर भरपूर सारी पॉझिटिव्ह एनर्जी मी माझ्या शरीरामध्ये भरभरून घेतेय.
तर प्रत्येक श्वास सोडताना शरीरातील व्याधी, दुःख, निराशा, काळजी, क्रोध, त्याचबरोबर जे काही निगेटिव्ह शरीर आणि मनामध्ये आहे ते पूर्ण शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न. पुन्हा पुन्हा लक्ष नाकाच्या शेंड्यावरतीच केंद्रित करा. दुर्गे स्मृता हरसि भीतिं अशेषजन्तोः स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि. दारिद्र्य दुःख भय हारिणी का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदा प्रचित्ता. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हळुवारपणे शिथिल झालेलं शरीर आहे ते आपल्या डोळ्यासमोर आणा आणि अवयव आहेत ते जागृत करून घ्या. संपूर्ण चेहरा, गळ्यापासून ओटीपोट, खांद्यांपासून हाताच्या बोटांपर्यंत, ओटीपोट, कमरेपासून मांड्यांपासून पायाच्या नखांपर्यंत दोन्ही पाय जागृत करा. टाचेपासून खोब्यापर्यंत पाठीमागची बाजू पायांची जागृत करा. माकड हाडापासून मानेपर्यंत संपूर्ण पाठीमागची बाजू जागृत. संपूर्ण चेहऱ्याचे स्नायू, केसांची मुळं, डोळे, डोळ्यांची बुबुळे जागृत करा. सावधान. शिथिल झालेलं शरीर आपण पूर्ण जागृत केलेलं आहे, त्यामध्ये chetana भरलेली आहे. भरपूर सारी पॉझिटिव्ह एनर्जी या ओंकाराच्या उच्चारणामध्ये आपण आपल्या शरीरामध्ये भरभरून घेतलेली आहे.
अगदी सावकाश हाताची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या. पापण्यांची उघडझाप करा. बोटांच्या फटीतून प्रकाशाची जाणीव करून घ्या आणि मिळालेली ऊर्जा संपूर्ण शरीराला द्या. जे अजूनही ध्यान स्थितीत आहे त्यांनी कंटिन्युअस तसाच अभ्यास पुढे सुरू ठेवायचा. ज्यांचा ध्यान स्थितीचा अभ्यास किंवा ओंकाराचं उच्चारण पूर्ण झाल्यानंतर त्यातून बाहेर आलेले आहे त्यांनी लक्ष आणखीन एकदा श्वासावरतीच केंद्रित करा. कुठलंही निरीक्षण नियंत्रण नाही, सॉरी, तर फक्त निरीक्षण करायचे. येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक श्वासांचं निरीक्षण इतपत जरी आपण केलं तरी सुद्धा मनाची एकाग्रता खूप छान लवकर आणि आपल्याला हवी तशी एकाग्र व्हायला मदत होतीये. मीटिंग आपली एक दोन तीन मिनिटात बंद पडेल. सगळ्यांना वर्गविराम आणि हरिओम. खूप खूप धन्यवाद. जेवढे सगळे जॉईन झाले त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओके,
धन्यवाद नीता मॅडम.
हां,
ते अनम्यूटच होत नव्हतं. खूप खूप सुंदर अनुभव आला इतका ना की मी ॲक्च्युली आले रेकॉर्डिंगला, म्हटलं रेकॉर्डिंग करू, पण मी गायबच झाले तुम्हाला सांगते.
धन्यवाद.
आणि तुम्ही जेव्हा म्हटलं ना ते नाभीवर लक्ष ठेवा, पहिल्याच श्वासाला माझा श्वासच बंद झाला, श्वासच झाला नाही इतकं. आणि पूर्ण हायर सेल्फला कनेक्ट झाले, परम शांती आणि ओघळले अश्रू ढळढळ. खूपच तुमचा आवाज आहे ना, हिलिंग इफेक्ट आहेच आहे, पण तुमच्या ह्याच्यात सुद्धा तुम्ही पायाळू वगैरे आहात का ते जरा सांगा आहे असाल तर, कारण मी शैलजा मॅडम पण पायाळू आहेत.
नाही.
काय आहे ना, आवाजात आहेच हिलिंग इफेक्ट. मॅडम तुम्ही खरं ना ध्यान शिकायला पाहिजे माहिती का. तुम्ही जर ध्यान घेतलं ना तर इतकं अप्रतिम साधकांना फायदा होणार आहे ना.
ते थोडं शिकावं अशी माझी इच्छा आहे.
सुरू आहे, सुरू आहे.
कारण बघा, शांती प्रार्थना शांती प्रार्थना घेता, त्या प्रार्थना ऐकल्याने सुद्धा खूप छान वाटतं.
नाही, सुरू आहे.
ध्यान जर घेतलं तर किती छान होईल.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही मला ही संधी दिली.
सगळ्यांनी सांगा तुम्हाला काय वाटतं.
मी सुद्धा बघा नीता मॅडम आता बाहेर गेले होते, आता आल्यावर जस्ट नुसती तीन एकच मिनिट.
मॅडमनी ध्यान घेतलं तर. हा
खूप चांगलं इफेक्टिव्ह होतात तुमचे omkar, कारण एवढ्या लवकर नाही तर मग झोप लागत नाही. म्हणून मी आपला प्रयत्न करत होते ऐकावं आणि झोपावं पटकन, त्यामुळे होते मी.
<laughs>
धन्यवाद नीता मॅडम, मंगल मॅडम.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला दोघींनाही आणि सगळ्या ग्रुपलाच धन्यवाद.
मॅडम ध्यान घ्यायला सुरुवात करा.
तुम्ही मला इतकी छान. हो, नक्की नक्की नक्की.
नीता मॅडम ध्यान घ्यायला सुरुवात करा. <laughs>
नक्की नक्की.
मॅडम,
ओंकाराबरोबर थोडस घ्यायचं म्हणजे बघा.
नीता मॅडम, खरंच तुमच्या आवाजाची ना आता ॲडिक्शन झालेली आहे.
हो.
आम्ही वाट बघत असतो, जशी लिंक पडते ना लगेच आम्ही क्लिक करतो.
<laughs>
<chuckles> आम्ही वाट बघतो तुमची.
नाही, मलाही तसंच झालं आज, मॅग्नेटिकच झालं.
आणि अ, मॅडम, अ, सकाळी जे चक्रध्यान होतं ना, मंगल मॅडमचा आवाजही खूप सुंदर आहे हा. खूपच सुंदर.
हो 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 हो.
<chuckles>
तर मला आता अजून एक अजून एक सांगायचंय नीता मॅडम, थोडासा बदल म्हणून सकाळी आपल्याला काही घेता येईल का?
त्यांच्यामुळेच ह्या प्रवाहात पुढं.
कारण थोडं नाही तर मग omkar ध्यान तुम्ही आज सगळ्यांनी omkar ध्यान कोण कोण करणार आहे जुलैमध्ये रिपीट मला जरा सांगा. मला एक प्रोग्राम कमी करायचा आहे आणि आज मला हे बघितल्यावर नाही वाटत की omkar कमी करून उपयोग नाही आहे, तो कंटिन्यू राहिला पाहिजे, कारण बरेच नवीन साधक जोडलेत, त्यांनी चार महिने तरी टार्गेट ठेवलं पाहिजे. फक्त आपण सकाळी पण म्हणू शकतो ना मॅडम omkar?
हो हो, नक्की नक्की.
तर थोडंसं सकाळी सकाळी ओंकाराबरोबर काही yoga काय कॉम्बिनेशन करता आलं तर.
सहा ते साडेसहा वेळ असेल.
आणि शैलजा मॅडमना pranayama घ्यायचंय एक.